राज्य शासनाच्या विविध योजना लोकाभिमुख असून त्या योजना व सोयीसवलत्या नागरिकांना पोहचवा. हयगय, हलगर्जीपणा, दिरंगाई, कामचुकार करणारे अधिकारी व कर्मचारी यांची गय केली जाणार नाही, असे सूचना इशारा राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांनी आढावा बैठकीत दिले. स्थानिक तहसील कार्यालयात शुक्रवार 19 जुलैला विविध शासकीय कर्मचारी व अधिकारी यांची आढावा बैठक घेऊन विकासात्मक कामाचा मागोवा घेतले. जी कामे रखडत आहेत त्या संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना खडे बोल सुनावले. पुढे मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांनी रस्ते, वीज, सिंचन, कृषी, शिक्षण, आरोग्य, वनजमिनीचे पट्टे, पोषण आहार या व अन्य विविध योजनेचे मागोवा घेऊन दिरंगाई व थडबस्त्या असणारे कामाविषयी कडक शब्दात संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना ताशेरे ओढत व सुनावले, तर प्रगतीपथावर सुरू असणारे कामांचे समाधान व्यक्त केले. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपासून कुणीही वंचित राहू नये यासाठी अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी कटाक्षाने लक्ष घालावे असे म्हणत विकासात्मक कामावर अधिक भर दिले. यावेळी विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, तालुक्यातील विविध गावातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.